नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सोमवार दिनांक 14 जुलै रोजी शिवसेना तालुका प्रमुख राजू खांडभोर यांच्या विशेष प्रयत्नातून इंरव्हील क्लब तळेगाव दाभाडे यांच्या वतीने श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय वाहनगाव व शासकीय आदिवासी आश्रमशाळा वडेश्वर या ठिकाणी शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. या भेटीनिमित्ताने सुमारे वाहनगाव येथील 8वी ते 10वीतील 140 विद्यार्थी व वडेश्वर आश्रम शाळा येथील 10वी व 12वीच्या 94 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य फुलस्केप वही कंपास पेन पट्टी पेन्सिल इत्यादीचे वाटप करण्यात आले. इंरव्हील क्लब तळेगाव दाभाडे पदाधिकारी अनंत ओब्राईन यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त हा समाजोपयोगी उपक्रम राबविला. या प्रसंगी अमिता ओब्राईन, इंरव्हील क्लब रश्मी थोरात, स्वाती दाभाडे, देसाई मॅडम, राजूभाऊ खांडभोर शिवसेना तालुका प्रमुख, काळुराम वाडेकर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, संतोष गाभले शाळा समिती अध्यक्ष, शासकीय आदिवासी आश्रमशाळा इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे आभार मानले. भैरवनाथ विद्यालयाच्या विनय नंदकुमार कसबे मुख्याध्यापक यांनी शाळेच्या वतीने स्वागत केले व आभार मानले. तर शासकीय आदिवासी शाळेच्या वतीने गोगावले सर अधीक्षक यांनी आभार व स्वागत केले. यावेळी विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.